अनेक प्रसिद्ध असणाऱ्या मिसळ आपण खाल्ल्या असतील, जसं की पुणेरी मिसळ, कोल्हापुरी मिसळ आणि बेडेकर मिसळ. परंतु पुण्यातील पिंपरी चिंचवड येथे असलेल्या मिसळवाडा या ठिकाणी चक्क चीज मिसळ मिळते आणि याबरोबरच इथे उपवासाची थाळी तसेच स्पेशल मिसळ थाळी आणि पावभाजीही मिळते. तरी मिसळ खाण्यासाठी लोकांची प्रचंड गर्दी असते. तरी या चीज मिसळचे वैशिष्ट्य काय आहे, व ती कशी बनवली जाते, याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
हॅलो, माझं नाव अर्चना प्रशांत पायगोंडे. आम्ही मिसळवाडा रेस्टॉरंट चालू करून जवळजवळ 10 महिने झाले आणि आमच्याकडे तिथे तीन प्रकारचे मिसळ मिळतात. एक रेग्युलर मिसळ असते, एक चीज मिसळ असते आणि एक स्पेशल मिसळ असते. तिन्ही मिसळमध्ये एक स्पेशालिटी ही आहे की आम्ही पाव आणि रस्सा अनलिमिटेड देतो. त्यामध्ये रेग्युलर मिसळमध्ये दही वाटी, मटकी वाटी, ताक, ताक वाटी, पाव रस्सा अनलिमिटेड असतं, फरसाण प्लेट असतं. त्यानंतर मेन चीज मिसळ ही एक वेगळी आहे. चीज मध्ये आम्ही मटकी वाटी देतो, फक्त दही नाही देत, कारण की दही आणि चीज एकत्र खाल्लं जात नाही, त्यामुळे ते नाही देत. बाकी चीज त्याच्यावर क्रश केलं जातं आणि जेव्हा चीज आपण त्याच्यामध्ये मटकीचा रस्सा टाकतो, त्यावेळी ते पूर्ण मेल्ट झाल्यानंतर ते क्रीमी एक लागतं, त्याची टेस्ट वेगळी लागते. चीज मिसळची कन्सेप्ट ही वेगळी आहे. म्हणजे पिझ्झामधला चीज नाही वापरला जात इथले, इथे चीज वापरला जातो तो वेगळा चीज, त्याच्यामुळे ते पूर्ण मेल्ट होतं आणि पूर्ण क्रीमी होतं ते चीज, त्याच्यामुळे तिखटपणा कमी होतो आणि खायला सुद्धा छान वाटतं. आणि तिसरं मिसळ आहे ते म्हणजे आपलं स्पेशल मिसळ. स्पेशल मिसळमध्ये आणखी स्पेशालिटी ही आहे की त्याच्यामध्ये आम्ही दोन प्रकारचे स्वीट्स देतो. एक आहे अंगूर मलाई आणि एक आहे आंब्याची बर्फी, कोकोनट बर्फी असते, ती देतो. आणि त्यामध्ये पण एक प्लेट फरसाण एक्स्ट्रा असतं, ताक ग्लास असतो, पापड असते आणि तिन्हीमध्ये जर पाव आणि रस्सा अनलिमिटेड आहे, तुम्ही कुठलंही घ्या. या व्यतिरिक्त उपवासाचे पदार्थ आम्ही ठेवतो, कारण आपल्या हॉटेलच्या जवळ गणपतीचं मंदिर आहे, मोरया गोसावीचं मंदिर, त्यामुळे आम्ही इथे उपवासाचे पदार्थही चालू केलेले आहेत. त्यामध्ये शाबूवडा आहे, खिचडी आहे आणि उपवासाची मिसळ आहे. ही मोठी थाळी आहे उपवासाची, जी खूप स्पेशल आहे आणि आमच्या हॉटेलची खूप फेमस डिश आहे. हो, मिसळ आमच्याकडे 90 रुपयापासून आहे. 90 रुपयाची मिसळ आहे रेग्युलर मिसळ, चीज मिसळ 120 रुपये आणि स्पेशल मिसळ 150 रुपये आहे. उपवासाची थाळी 120 रुपयाला आहे. नाव मिसळवाडा असल्यामुळे आम्ही ते कन्सेप्ट तसं करायचं ठरलं. म्हणजे जी आमची मेन ब्रँच आहे तिथं आम्ही फक्त म्हणजे फ्रंट त्यांचं जे आहे ते मिसळचं आहे, पण आम्हाला असं वाटलं की इंटेरियर पण आपलं तेच असलं पाहिजे. म्हणजे लोकांना असं वाटलं पाहिजे की बाबा आपण आत बसलोय म्हणजे आपण मिसळ. आता काय आजकालच्या मुलांना वाड्याबद्दल जास्त माहिती नाहीये, त्यामुळे आम्ही असा विचार केला की आपण काही आपल्या पुण्यातले जे फेमस वाडे आहेत त्यांच्या पण पोस्टर्स लावूया आणि त्यामुळे मुलांना कळतं की बाबा नाही, ते वाडे आपल्या पुण्यामध्ये आहेत. त्यामुळे आम्ही त्या वाड्यांचे पोस्टर्स आम्ही इथे लावले आणि हा थोडंसं वाड्याचा लुक द्यायचा आम्ही प्रयत्न केला, त्याच्यामध्ये आम्ही थोडंफार सक्सेसफुल झालो आणि हे इंटेरियर खूप जणांना आवडलं. म्हणजे जे मेन आम्ही वाड्यांचे पोस्टर्स लावले ते सगळ्यांनी खूप जास्त आवडलेलं आहे याच्यामध्ये.
आपण जर पाहिलं तर या मिसळची किंमत अगदी 90 रुपयापासून सुरू होते ते 150 रुपयापर्यंत. ही मिसळ खाण्यासाठी तुम्ही फॅमिली तसंच फ्रेंड सोबत देखील नक्कीच जाऊ शकता.
तर या मिसळची चव देखील अप्रतिम अशी आहे. प्राची केदारी, local18, Pune.